डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे रस्त्यावरचा न्याय. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. जेव्हा न्यायदेवतेकडून वेळेवरती न्याय मिळत नाही किंवा तो न्याय लांबवला जातो, त्यावेळी लोक त्यावेळेस लोक न्यायासाठी रस्त्यावर उतरले जातात किंवा रस्त्यावरचा न्याय करतात. गुन्हेगाराला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा न्याय करतो, अशा प्रकारची मागणी लोकांकडून केली जाते. याच संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे रस्त्यावरचा न्याय. न्यायदेवतेचा न्याय जसा वेळ दौडू लागला, न्यायदेवतेचा न्याय जसा वेळ दौडू लागला, तसा रस्त्यावरचा न्याय लोकांना आवडू लागला, तसा रस्त्यावरचा न्याय लोकांना आवडू लागला, लोकांना आवडू लागला. पुन्हा एकदा पहिलं कडवं, न्यायदेवतेचा न्याय जसा वेळ दौडू लागला, न्यायदेवतेचा न्याय जसा वेळ दौडू लागला, तसा रस्त्यावरचा न्याय लोकांना आवडू लागला, तसा रस्त्यावरचा न्याय लोकांना आवडू लागला. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, न्यायदेवतेने चीड यावी असे वागता कामा नये, न्यायदेवतेने चीड यावी असे वागता कामा नये आणि रस्त्यावरच्या न्यायाची लोकांना चटक लागता कामा नये, रस्त्यावरच्या न्यायाची लोकांना चटक लागता कामा नये, लोकांना चटक लागता कामा नये. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं, न्यायदेवतेने चीड यावी असे वागता कामा नये, न्यायदेवतेने चीड यावी असे वागता कामा नये आणि रस्त्यावरच्या न्यायाची लोकांना चटक लागता कामा नये, रस्त्यावरच्या न्यायाची लोकांना चटक लागता कामा नये, लोकांना चटक लागता कामा नये. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे रस्त्यावरचा न्याय. न्यायदेवतेचा न्याय जसा वेळ दौडू लागला, न्यायदेवतेचा न्याय जसा वेळ दौडू लागला, तसा रस्त्यावरचा न्याय लोकांना आवडू लागला, तसा रस्त्यावरचा न्याय लोकांना आवडू लागला. न्यायदेवतेने चीड यावी असे वागता कामा नये, न्याय देवतेने चीड यावी असे वागता कामा नये आणि रस्त्यावरच्या न्यायाची लोकांना चटक लागता कामा नये. रस्त्यावरच्या न्यायाची लोकांना चटक लागता कामा नये, लोकांना चटक लागता कामा नये. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं रस्त्यावरचा न्याय.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.